सभापती महोदय, मी विक्रांतजींचा मनापासून अभिनंदनही करतो की आपण ही जी एक लक्षवेधीच्या माध्यमातून अनेक जे बेघर झालेले लोक आहेत आणि ज्यांना घराची अपेक्षा आहे त्यांना न्याय देण्याचं काम केलं. अर्थात तिकडचे स्थानिक आमदारपेक्षा पण प्रभावी रीतीने आपण या मुद्दे आणताय, त्याबद्दल तुमचाही या निमित्ताने मी स्वागत करतो. मंत्री महोदयांचं पण स्वागत करतो आणि तुम्हाला म्हाडाची संधी आम्ही दिली, त्यामुळे तुम्हाला या गोष्टी सर्व लक्षात आलेली आहे, हे लक्षात ठेवा. तुमचं मनापासून कौतुक यासाठी करतो की आपण उत्तरामध्ये काय म्हटलेलं आहे हे न बघता जी वस्तुस्थिती धरून तुम्ही बोललेलं आहे. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे, काय होतोय? पहिली गोष्ट तर EWCची व्याख्या परवडणारी घरं हीच मूलभूत संकल्पना नेस्तानाबूत झालेली आहे. आता गेल्याच आठवड्यामध्ये लक्षवेधी आपण बघितली की सिडकोची दरं एवढी महाग आहेत की बाजूच्या प्रायव्हेटला कमी आहे पण तिकडे महाग आहे. दीपक पारेखांच्या अध्यक्षतेखाली अफोर्डेबल हाऊसिंग म्हणून एक समिती केली होती, तो विषय वेगळा आहे. परंतु ह्या इन्क्लुझिव्ह हाऊसिंगमध्ये आता असं काय झालेलं आहे की जसं ULC होता, म्हणजे मी त्या खात्याचाही देखील राज्यमंत्री होतो, सरसकट रॅकेट आहे की ULCच्या माध्यमातून ती घरं घ्यायची, बिल्डर ती घरं घेतात आणि ती त्यांच्या स्टाफला त्याच्यामध्ये सभासद दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि डायरेक्टली ती विक्री करण्याचं काम करतात. हे तशाच प्रकारचा हा प्रकरण आहे. आपण म्हटल्याप्रमाणे ACG चौकशी तर करालच कराल, परंतु या व्यतिरिक्त या अगोदर असे 20% ज्यांनी दिले नाहीत किंवा ज्यांनी घेतले त्यांच्यामध्ये पण कोणाची घुसखोरी आहे ह्याची आपण सविस्तर रीतीने चौकशी करणार, कारण हे जे बिल्डर आहे हे सिलेक्टेड आहेत. सन्माननीय सदस्याने नाव घेतले, मी कोणाचं नाव घेत नाही करण्याचा वेगळा अँगल लागायला नको की आम्ही यांच्या मागे लागलेलो आहोत. परंतु नाही नाही ना, म्हणजे वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, नाव घ्यायची असेल तर माझ्यापेक्षा जास्त नावाची यादी आपल्याकडे सापडेल तेही मला माहीत आहे, पण जाऊ द्या, त्याच्यात न जाता सभापती महोदय माझी एवढीच विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे बोगसगिरी आणि जे रॅकेट चाललेले आहेत ह्याचा फार मोठ्या प्रमाणावरती या शहरावरती ताण पडतोय, कारण मुंबईमध्ये आपण घरं देऊ शकत नाही. कालच माननीय उपमुख्यमंत्र्यांसमोर आपण निर्णय घेतला गिरणी कामगार घरं, आता 1 लाख घरं इकडे होत आहेत, द्या ना याच्यातले 50,000 घरं, का देऊ शकत नाही? पण तुम्हाला देताच येणार नाही कारण घरच मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या बाबतीत जशी सखोलीचे आदेश आपण दिलेले आहेत त्यामध्ये जी घुसखोरी केलेली आहे 20%च्या नावाखाली त्याची आपण चौकशी करणार आहात का?